नमस्कार. 2022ला महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये कधीही गोष्ट न घडलेली ती गोष्ट घडली. अर्थातच शिवसेना फुटली. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे वेगवेगळे झाले 2022ला. आता त्यानंतर निवडणूक आयोगाने धनुष्यबाण चिन्ह किंवा शिवसेना हे नाव हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दिलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा पक्ष सुप्रीम कोर्टात गेला आणि अजूनही त्यावर सुनावणी चालू आहे. अजूनही निकाल लागलेला नाहीये की खरी शिवसेना कोणाची, हा भाग वेगळा. परंतु त्या दरम्यान जर पाहिलं तर आता 2025 आहे. 2022 ते 2025 पर्यंत भरपूर मतभेद दोन्ही पक्षामध्ये झाले, वक्तव्य समोर आले वेगवेगळी. परंतु आता एक नवीन बातमी समोर आलेली आहे, जी कधीच गोष्ट घडली नाही ती गोष्ट घडताना आपल्याला दिसते. दोन्ही पक्ष एकत्र येणार, दोन्ही पक्ष एकत्र येणार, बरोबर आहे. नक्कीच संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर सध्याची स्थिती सांगायची झाली, नक्कीच शिवसेना फुटीनंतर भरपूर गोष्टी तुमच्या समोर स्पष्ट आहेच. सध्याची स्थिती सांगायची झाली तर एकनाथ शिंदे यांचा पक्ष महायुतीमध्ये आहे आणि जर उद्धव ठाकरे यांचा पक्ष बघायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये आहे. सध्या वारं जर सांगायचं झालं युतीचं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, यावर वारं सुरूच आहे. परंतु जी आताची बातमी आहे अतिशय महत्त्वाची, तर ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची युती होणार अशी चर्चा रंगताना दिसते. जवळपास फायनल आहे, परंतु कुठे काय संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. तर सध्या मिळालेल्या माहितीनुसार चाकणमध्ये युती झालेली आहे. चाकणमध्ये नगर अध्यक्ष पदासाठी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या मनीषा गोरे यांचा अर्ज भरण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे आमदार बाबाजी काळे व एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे आमदार शरद सोनवणे हे एकत्र आले, तिथे आपल्याला एकत्र दिसले. तर चाकणमध्ये नगर अध्यक्ष पदासाठी दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहे. तसं पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने स्पष्ट सुद्धा केलं होतं की दिवंगत आमदार सुरेश गोरे यांना आदर म्हणून हा पाठिंबा दिल्याचं उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं स्पष्ट केलेलं आहे. परंतु नाही म्हटलं तरी 2022 नंतर पक्ष फुटीनंतर पहिल्यांदा दोन्ही पक्ष आपल्याला एकत्र दिसत आहे. परंतु एक प्रकारे जर बघितलं तर 2022 नंतर शिवसेना फुटीनंतर भरपूर चर्चा परत सुद्धा रंगल्या होत्या की दोन्ही पक्षांनी एकत्र यावं आणि जी खरी शिवसेना आहे, जी दोन्ही पक्षांची एकत्र शिवसेना आहे तीच समोर राहावी असं भरपूर लोकांचं म्हणणं होतं. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, आता परत एकदा सुरुवात करावी असं भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय आहे, खरंच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी परत एकत्र यावं का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.